मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे नूतन पोलीस निरीक्षक भैरव तळेकर यांनी पदभार स्वीकारल्यानंतर मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने पोलीस निरीक्षक भैरव तळेकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक भैरव तळेकर यांनी सर्व पत्रकार बांधवांची विविध विषयांवर चर्चा केली. ग्रामीण भागातील कायदा व सुव्यवस्था उत्तम राहावी म्हणून पोलीस काम करत असतात. पत्रकारांनीही आमच्या पोलिसांना सहकार्य करावे. अवैध धंदे व समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्यांची माहिती आपल्याला असल्यास आम्हाला कळवावे, अशावर आम्ही कायदेशीर कारवाई करू असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. मिरज तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष अरुण लोंढे, मिरज तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे, वृत्तवाहिनी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र कांबळे, सचिव राजेंद्र कांबळे, तालुका उपाध्यक्ष विशाल जाधव, सचिव मल्हारी ओमासे, कोषाध्यक्ष विक्रांत लोंढे, तालुका संघटक निरंजन सुतार, सल्लागार समितीचे सदस्य अशोक कबाडगे, कार्यवाह कार्यवाहक आयुब खान जमादार, सहसचिव विनायक बने, प्रसिद्धी प्रमुख सुनील पाटील, सरचिटणीस सूरज म्हेत्रे, अनिल कांबळे इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आज मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे नु नूतन पोलीस निरीक्षक भैरू तळेकर साहेब यांच्या आज मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन त्यांच्या त्यांचं मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सर्व पत्रकारांनी त्यांचं स्वागत केलं व त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी तळेकर साहेब आणि मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन तळेकर साहेब व मिरज ग्रामीण पत्रकार संघटनेतील सर्व सदस्यांचं कायदा आणि सुव्यवस्था चांगली राहण्यासाठी एकमेकांनी एकमेकांना सहकार्य करून कायदा आणि सुव्यवस्था या भागातील चांगली राहावी, त्याचबरोबर जे पण काही अवैध धंदे वगैरे आहेत याबाबत अगोदर सूचना देण्याचं आवाहन या ठिकाणी पी आय साहेबांनी पत्रकार संघटनेला केलं.